श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे 1 जुलै आणि येत्या 21 तारखेला आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी एक आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे, असणार आहे गुरुपौर्णिमा. आणि या गुरुपौर्णिमेला तुम्हाला काय काय स्वामींची सेवा करायची हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप वेळा असं होतं की आपण स्वामींची सेवा करतो पण त्याचं इच्छित फळ आपल्याला भेटत नाही. तर या 21 जुलैला आपल्याला गुरुपौर्णिमेला खूप सेवा स्वामींची जेवढी करता येईल तेवढी करायची आहे, जेणेकरून आपल्या जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला स्वामी देतील. तर यासाठी आपल्याला सर्वात पहिला काय करायचं आहे तर गुरुचरित्र सारामृत याचं पठण चालू करायचं आहे. तर हे तुम्ही केव्हा करणार? तर हे तुम्हाला करायचं आहे 1 तारखेपासून, म्हणजे आजपासून. 1 जुलै ते 21 जुलै या ह्याच्यामध्ये तुमचे 21 वेळा चरित्र सारामृत, गुरुचरित्र सारामृतचं पठण होईल. त्याचबरोबर आपल्यामध्ये आपण पठण करताना काही काही आपल्याला नियम पाळायचे आहेत. तर आपल्याला मांस म्हणजे मच्छी वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत मांसाहार करायचा नाही आहे. काही मासिक धर्म असेल ते सुद्धा आपल्याला पाळायचं आहे. तर गुरुचरित्राचं पठण केल्याने काय होतं की स्वामींची जी कृपादृष्टी आहे ती आपल्यावर अजून बळकट होत राहते. तर स्वामीचरणी तुम्हाला एक नवस बोलायचं आहे किंवा स्वामीचरणी प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये, माझ्या फॅमिलीमध्ये कसे कुठेही तुमच्या ज्या अडचणी आहेत, तुमच्या मनातले जे काही शंका आहेत त्या स्वामीचरणी अर्पण करायच्या आहेत. तेव्हा त्यांना सांगायचं आहे की स्वामी, संकल्प घ्यायचा आहे की स्वामी मी आजपासून 21 दिवसापर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुचरित्र सारामृताचं पठण करणार आहे, त्याचं फळ तुम्ही मला द्या. त्याच्यानंतर तुम्ही काय अजून काय करू शकता, जर तुमच्याकडे गुरुचरित्र सारामृत नाही आहेत, खूप जणांकडे अजूनसुद्धा शंका आहे की ते पुस्तक नाही आहे, तर तुम्ही जवळच्या मठामध्ये कुठेही तुम्ही स्वामींच्या मठात गेलात तर तुम्हाला गुरुचरित्राचं एक तरी पद नक्की भेटेल. ती घरी आणा, तिची विधिवत पूजा करा आणि त्याचं पठणाची सुरुवात करा. तुम्हाला पठण करायच्या अगोदर स्वामींना मस्त त्यांची पूजा करायची आहे, धूप आरती दाखवायचं आहे, नैवेद्य दाखवायचं असेल तर तुम्हाला जमत असेल तर, किंवा धूप आरती दाखवून तुम्ही तुमच्या पठणाची सुरुवात करू शकता. संध्याकाळी सकाळी जेव्हा तुम्हाला जमेल, मोस्टली सकाळी सकाळीच गुरुचरित्र सारामृत वाचायला घ्यायचं, जेणेकरून पूर्ण दिवसभर मन प्रसन्न राहतं. आपला बिझी शेड्यूल असतो, काही वुमन्स वर्किंग आहेत तर त्यांनी संध्याकाळी केलं तरी चालेल. दिवा स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर जे काय आहे तिथे लावून तुम्हाला हे पठण चालू करायचं आहे. हे पठण करताना आपल्या घरात जर लहान मुलं असतील, म्हातारी माणसं असतील तर त्यांना नक्की ऐकायला जाईल अशा ह्याच्यामध्ये तुम्ही जरा ते वाचन करा, याच्यामुळे त्याचं लाभ जो आहे तो आपल्यालाही भेटतो आणि आपल्या मुलांवर चांगले संस्कार होतात आणि जे म्हातारे आहेत त्यांनाही ते ऐकल्यामुळे थोडा आनंद होतो.
तर येत्या 21 तारखेपर्यंत तुम्हाला एक पठण करायचं आहे. दुसरं म्हणजेच जर तुम्हाला जमत असेल तर स्वामींच्या तारक मंत्रही तुम्हाला रोज 11 वेळा म्हणायचा आहे 21 तारखेपर्यंत. त्यानंतर स्वामी नामाचा जप तर आपल्याकडे आहे, श्री स्वामी समर्थ ह्या नामाचाही जप तुम्ही 21 तारखेपर्यंत कंटिन्यूस 108 वेळा करू शकता. जसं तुम्हाला जमेल तशा पद्धतीने करा. तर येत्या 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, आपल्या स्वामींचा वार आहे. तर प्रत्येक दिवशी आपण स्वामींची सेवा करतो, तर ह्या कालावधीमध्ये जी आपण सेवा करणार आहे त्याचं इच्छित फळ आपल्याला नक्की भेटणार आहे. तर श्री स्वामी समर्थ. I hope guys माझ्या ह्या व्हिडिओतून तुम्हाला थोडीफार माहिती भेटली असेल किंवा काहीतरी तुम्हाला नवीन कळलं असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या 21 तारखेपर्यंत आपल्या मनातल्या इच्छा स्वामींचरणी नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.